इन्फिनिटी इव्हेंट यांच्या वतीनं भव्य ब्युटी एक्सपो व लाईव्ह मेकअप डेमो. प्रत्येक महिला, तरुण तरुणींना सुंदर आणि स्टायलिश दिसण्याची इच्छा असते आणि आपल्या चेहऱ्याची आपण कशी काळजी घेतली पाहिजे. तसेच अनेक महिला व तरुणी आहेत ज्यांना प्रोफेशनल मेकअप शिकण्याची आवड असते, परंतु परिपूर्ण मेकअप कसा करावा हे माहीत नसते. हीच बाब लक्षात घेऊन नाशिकमध्ये इन्फिनिटी इव्हेंटच्या संचालिका प्रतीक्षा साळंखे यांनी अमृतधाम आशादीप हॉल येथे एक दिवसीय भव्य ब्युटी एक्सपो, मेकअप, फॅशन तसंच स्किन केअर संबंधित भव्य सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे या एक्सपोमध्ये प्रवेश मोफत होता. First time in Nashik, Infinity biggest beauty expo and Infinity Event bridal makeup artist competition आणि एक्झिबिशनसाठी रमाई पिक्चर प्रॉडक्ट फिल्मचे डिरेक्टर भरतभाऊ पालवे आणि इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट पूजाताई गायकवाड यांनी या इव्हेंट्सला स्पॉन्सरशिप केले. कार्यक्रम सोहळ्याकरता इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट नयन तिडके, सुरेखा केदार, अक्षता पगारे, सोनाली राजगुरू, पूजा रोकडे, चारू वेडनेरे, कोमल उदावंत, मनीषा वालझाडे, हर्षाली आव्हाड, आशू गवळे, पूजा गायकवाड, कविता टिळे, कृतिका झांबरे, राजश्री उगले, राणी कदम, शिवानी कुमावत, जागृती पाटील तसेच अनेक नामांकित मॉडेल्स व ब्युटिशियन्स यावेळी उपस्थित होत्या. यामध्ये ब्रायडल मेकअप, वेस्टर्न मेकअप यांचं प्रात्यक्षिक घेण्यात आलं. या एक्सपोमध्ये छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई, जळगाव अशा वेगवेगळ्या शहरातून ब्युटिशियन्सनी सहभाग घेऊन मेकअपच्या वेगवेगळ्या प्रकाराचं प्रात्यक्षिक दाखवलं. तसंच कॉस्मेटिक प्रॉडक्टचे विविध प्रकारचे स्टॉल तेथे लागलेले होते. इन्फिनिटी इव्हेंट या भव्य एक्सपोमध्ये नामवंत मॉडेल्सने आपला रॅम्प वॉक उपस्थित प्रेक्षकांसमोर सादर केला. आपलं करिअर सौंदर्य क्षेत्रात घडवण्यासाठी उपस्थित असणाऱ्या युवतींना तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आले. उपस्थितांना मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या भव्य एक दिवसीय सेमिनारसाठी इन्फिनिटी इव्हेंटच्या प्रतीक्षा साळुंखे यांची सर्व टीम यांनी ब्युटी एक्सपो यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य केले.
नमस्कार, मी प्रतीक्षा साळुंके, इन्फिनिटी इव्हेंटची ऑर्गनायझर. आज आपण आशादीप बँक्वेट हॉल येथे शो ऑर्गनाईज केला होता, जो स्पॉन्सर केला होता चंदू काका सराफ यांनी आणि ह्या शोमध्ये मला खूप छान रिस्पॉन्स भेटला. आपला हा मेकअप एक्सपो होता, ज्यात सगळे मोठे मोठे आर्टिस्ट होते, काही इंटरनॅशनल आर्टिस्टही होते आणि त्यांनी अ, खूप छान लोकांना समजवलं प्रत्येक गोष्टी आणि मला खूप छान रिस्पॉन्स भेटला. त्याच्यामुळे नाशिककरांचा खरंच धन्यवाद.
नमस्कार, मी मेकअप आर्टिस्ट रचना हांडे आणि मी आले आहे नाशिकला एका एक्सपोसाठी, जो ऑर्गनाईज केला आहे प्रतीक्षा साळुंके आणि स्पॉन्सर केला आहे रमाई प्रोडक्शनचे भरत पालवे सरांनी विथ कॉपरेशन पूजा गायकवाड. तर एक्सपो हा खूप छान झाला, फ्री ऑफ कॉस्ट होता, खूप क्राऊड होती आणि असंच तुम्ही ह्या नाशिकमध्ये एक्सपो बघितला नसेल, पण खूप छान ओरिफ्लेम कंपनीवाले सुद्धा यामध्ये इन्क्लूड होते आणि हॉल खूप छान होता. आशादीप हॉल हा पूर्ण ए सी हॉल त्यांनी बुक केलेला होता. अर्थातच आमचे स्पॉन्सरच एवढे हेवी होते. Thank you for sponsorship, sir, thank you.
नमस्कार, माझं नाव अक्षदा पगारे. आज अ, प्रतीक्षा म्हणजे इन्फिनिटी इव्हेंट्सनी एक्सपो ऑर्गनाईज केला होता, जिथे माझा पहिला लाईव्ह डेमो होता. अ, ही माझी मॉडेल अस्मिता, जिच्यावरती मी महाराष्ट्रीयन ब्रायडल लुक केलेला आहे. तर मेकअप कसा वाटला हा मला नक्की सांगा तुम्ही कमेंट करून. अ, माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर मी अ, खूप कमी वयापासून ह्या फील्डमध्ये आहे. वयाच्या पंधराव्या वर्षी मी माझं करिअर स्टार्ट केलं होतं या फील्डमध्ये. सोळाव्या वर्षी मी माझं स्टुडिओ चालू केलं आणि सतराव्या वर्षी माझी अकॅडमी स्टार्ट केली होती. असं माझी लाईफ म्हणजे माझ्या करिअरची जर्नी आहे. आत्ताचं करंट माझं एज आहे ट्वेंटी वन आणि सहा ते सात वर्ष झाले मला ह्या फील्डमध्ये. खूप छान वाटतंय आज अ, प्रतीक्षाच्या इव्हेंटला येऊन. तर तुम्हाला पण मेकअप कसा वाटला हे नक्की
मी अशोक साळुंके. प्रतीक्षा साळुंके माझी मुलगी आहे. अं, तिने वयाच्या विसाव्या वर्षापासून तिला त्या मेकअपमध्ये इंटरेस्ट होता, तिने ते चालू केलं. आज ती मोठा एक्सपो भरवला आहे आशादीप सफायर बँकेटमध्ये. तो खूप अं, मोठ्या पद्धतीने अं, चांगला झाला आहे, सक्सेस झाला आहे. तिच्या सक्सेसबद्दल मला खूप गर्व वाटतोय. तिने अं, तिच्या ते इन्फिनिटी मेकअपमधून बरंच काही शिकलं आणि ते तिने आता सादर केलंय. त्याच्याबद्दल खरंच मला तिचा अभिमान वाटतोय. तिच्या असंच तिची उत्तरोत्तर प- प्रगती होत जावं हीच सदिच्छा आहे तिला.
नमस्कार, माझं नाव दर्शना. अ, मी आज प्रतीक्षा साळुंके यांच्या इव्हेंटमध्ये अ, अमृतधाम येथे आली आहे. खूप सुंदर अ, छा असं इव्हेंट यांनी ऑर्गनाईज केलं. खूप सारे ब्रँड्स आम्हाला इथे बघायला भेटले. खूप खूप साऱ्या कंपन्यांची ओळखा झाल्या. खूप क्राऊड आला. खूप स्टुडंट्स लोकांसोबत आमचं कॉर्डिनेशन झालं आणि आज इथं माझं हेअरचं सेक्शन होतं आणि त्या हेअरच्या सेक्शनमध्ये आज मी सर्व स्टुडंटला हेअर शिकवले आणि खूप सुंदर असं दृश्य इथे बघायला भेटलं. ब्रायडल कॉम्पिटिशन्स, वेगवेगळ्या मेकअप आर्टिस्ट लोकांचे मेकअप स्किल, खूप काही छान बघायला भेटलं आणि फार मस्त वाटलं. धन्यवाद.
I am Varinder Kaur, international makeup artist and international event organizer.
आ, हमारे यूनिवर्सल वर्ल्ड के ऊपर प्रोग्राम होते हैं. आज पहली बार हमारे नासिक में आ, एक बिगेस्ट एक्सपो हुआ है, जो कि प्रतीक्षा सोलंकी ने आ, यहाँ ऑर्गेनाइज किया है और बहुत ही अच्छा एक्सपो हुआ है. बहुत अच्छा क्राउड आया है और बहुत सारे लोगों को उसने आ, इतनी अच्छी अच्छी अपॉर्चुनिटियाँ दी हुई है. बहुत अच्छे लेवल पे प्रोग्राम हुआ है. अच्छे अच्छे आ, ये लगे स्टॉल वगैरह भी लगे हुए हैं. उनको भी बहुत अच्छे से रिस्पॉन्स मिला है. अच्छे लेवल पे बहुत अच्छा प्रोग्राम हुआ है. यहाँ पे मेरे को प्रतीक्षा सोलंकी ने वी I P guest में बुलाया है, जो कि बहुत ही अच्छा लगा है ये. Thank you so much.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे.
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे. स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.